सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी परत मिळावी या मागणीसाठी दत्तवाडात काढला मुकमोर्चा. गावातील सर्वधर्मीयातील नागरिक रस्त्यावर उतरून केला निषेध. नांदणी मठातील माधुरी हत्तीनीला वनतारा गुजरात येथे नेल्यानंतर दिवसेंदिवस आंदोलनाद्वारे लढाही वाढत चालला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनसागर या हत्तीनीसाठी एकवटला तरी अंबानीने वनतारातून माधुरीला का परत करेनात, अशी मागणी दत्तवाडमधील समस्त जैन समाजातील महिला व पुरुष आणि सर्व धर्मीयातील नागरिक बंधू भगिनी जोपर्यंत माधुरी हत्तीनी परत मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच अविरत चालू ठेवणार अशी भावना व्यक्त करून संपूर्ण दत्तवाड गावातून मूकमोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला.
या मूकमोर्चाद्वारे तरुण पिढी वर्गानेही कायदा व सुव्यवस्थेचा पालन करून या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी दत्तवाड गावकामगार पोलीस पाटील संजय पाटील, स्वाभिमानी युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष विवेक चौगुले, सुकुमार सिदनाळे, बाबुराव पोवार, बाळासाहेब शिंदे, राजगोंडा पाटील, प्रकाश सिदनाळे, लाला मांजरेकर, अकबर काले, पंचायत समितीचे माजी सभापती मीना जमादार, मनीषा चौगुले, सुरेखा सुतार, प्रियांका चौगुले, ॲडव्होकेट युवराज घोरपडे, अण्णासो सिदनाळे, अशोक पाटील, बबन मोठे, शिवाजी खडके व सिद्धगोंडा पाटील टोपाई आदी मान्यवरांसह समस्त जैन समाजातील श्रावक व श्राविका आणि गावातील नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तवाडहून संजय सुतार.